नमस्कार श्रोते हो, आज थोडा भावनिक विषय घेतोय. जसं की आपण जाणता, आपल्या जवळचं, खास करून आपली पत्नी, पती आपल्यासोबत नसेल तर त्यांची कमतरता आपल्याला वेळोवेळी जाणवते. ती जाणीव आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रसंगी प्रत्येक वेळेला होत राहते आणि मग आपण कुठेतरी त्यांचा विचार करतो आणि त्यांच्याबद्दल काही गोष्टी जाणवायला लागतात. अशाच आशयाची एक कविता मी आता सादर करतोय. शीर्षक आहे कवितेचं, तू नसल्यावर. काय गंमत आहे पहा, आपण एरवी म्हणतो, हा काही तुझी गरज नाही, मी बघून घेईन, मी करून घेईन, मी सर्व समर्थ आहे, मी करेन. परंतु प्रसंग येता आपल्याला जाणवतं की आपण कुठेतरी अपूर्ण असतो. तर सुरुवात अशी आहे कवितेची. असून पूर्ण मी अपूर्ण उरतो तू नसल्यावर, असून पूर्ण मी अपूर्ण उरतो तू नसल्यावर, गर्दीतही साऱ्या एकटा उरतो, गर्दीतही साऱ्या एकटा उरतो तू नसल्यावर. आपण आपला वेळ घालवण्यासाठी कधी कधी गाणी ऐकतो, इतर काही कामं करत राहतो. मग जाणवतं, तालसुरांची कधी नक्षत्रांची संगत असता, तालसुरांची कधी नक्षत्रांची संगत असता, मैफल ती मज बेरंग भासते, मैफलही ती मज बेरंग भासते तू नसल्यावर, मैफल ती मज बेरंग भासते तू नसल्यावर. भास आभास, भास आभास तुझा अस्तित्वाचा खेळ होई, भास आभास तुझा अस्तित्वाचा खेळ होई, वावरता मी एकट्याने जेव्हा तू नसल्यावर. असा वारंवार तिचा भास आभास होत राहतो. आपण कुठे काही छोटी मोठी कामं करायला घेतो आणि तिचं अस्तित्व जाणवतं, त्याचं अस्तित्व जाणवतं. म्हणून भास आभास तुझा अस्तित्वाचा खेळ होई, वावरता मी एकट्याने जेव्हा तू नसल्यावर. माहीत नाही संदर्भ मजला, माहीत नाही संदर्भ मजला त्या चार ऋतूंचे. बघा गंमत अशी, सगळे ऋतू माहीत असतात, परंतु आपल्याला ते संदर्भ तिच्याशिवाय कमी वाटतात, तिच्याशिवाय अपूर्ण वाटतात. माहीत नाही संदर्भ मजला त्या चार ऋतूंचे, भासतो प्रेम ऋतू मज पोरका तू नसल्यावर, भासतो प्रेम ऋतू मज पोरका तू नसल्यावर.
नात्याला का नाव असावे, नात्याला का नाव असावे म्हणतो कोणी, नात्याला का नाव असावे म्हणतो कोणी, कळू लागतो अर्थ जगण्याचा तू नसल्यावर, कळू लागतो अर्थ जगण्याचा तू नसल्यावर. शेवटच्या दोन ओळी पुन्हा घेतो. नात्याला का नाव असावे म्हणतो कोणी, नात्याला का नाव असावे म्हणतो कोणी, कळू लागतो अर्थ जगण्याचा, कळू लागतो अर्थ जगण्याचा तू नसल्यावर. असं तिचं किंवा त्याचं नसणं हे आपल्याला प्रसंगी वेळोवेळी जाणवतं. आणि मग ह्या भावना माझ्या शब्दात मी मांडायचा प्रयत्न केला. आपणही कधीतरी विचार करा, आपल्यालाही हे जाणवेल. आशा करतो ही आपल्याला कविता खूप जवळची वाटली असेल, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.